काय काका, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती फुकट दिसते.
आज फुकट द्यायचं का?
फुकट.
काय हा ना, आज तर डायरेक्ट शेतकरी जण हमाल दिसू राहिले.
कोणी मागत नाही काही. फक्त शेतकरी दिसतात बुवा आज.
पहिली गोष्ट हमाल आणि शेतकरी.
दोस्त आहे, आजपर्यंत.
हे व्यापारी पळू राहिले बा, या बा. काय हो?
व्यापारी पळतील, व्यापारी काय.
<laughs> डोंगरगाव. मागचा काय बदलला होता? मागचा काय बदलला होता कुठं? काल परवा कधी होता कुठं?
काल परवा.
ठीक आहे, चालेल चालेल. आज मागितलंच नाही ना अजून डोंगरगाव ना? ठीक. काय भाव मागितलं दादा मीडियमला? मीडियम काय भाव मागितलं? काय भाव मागितलं मीडियम? इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल. कुठला आपला माल? दोंडगाव आहे. ओके.
त्याला जोडी घ्या ना.
कुठला माल दादा? काय भाव मागितला दादा आज?
अजून मागितला नाही ना.
कुठला माल आहे आपला?
मिळूच ते.
मिळुसक्याचा. काय अपेक्षा आहे आजची आपली?
अपेक्षा आहे ना 350-400.
3.5 ते 4 पर्यंत जायला पाहिजे.
हा.
ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी नवीन चालू आहे की?
हा, नवीन चालू आहे.
कोणती व्हरायटी?
योगी 35.
यो ग्राफ्टिंग का?
नाही नाही का.
गाव कोणतं आपलं?
मिळूच के.
मिळुसक्याचं. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून 15-20 दिवस चालेल.
एक 15 ते 20 दिवस चालतील.
हा.
ठीक आहे, चालेल. आताच्या नवीन काही लागवडी?
लावले ना.
परत लावली? मागितलं दादा?
250-300 मागत.
250 ते 300 मागितलं. दिला नाही अजून? कांदे संपले काय?
चालू आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. नवीन चालू आहे प्लॉट?
काही नवीन आहे, काही जुने झाले.
व्हरायटी कोणती?
10-57.
10-57. दादा आज?
अजून काहीच नाही भाऊ.
अजून मागितलंच नाही आज?
अजिबात नाही.
ठीक आहे. आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
अपेक्षा मग 1000 रुपयाची, पण मग काय एवढे 1000 रुपये नाही देणार ना.
हजार नाही देते, बरोबर आहे.
हा? त्यांना माहिती पावत्या आडतीच्या काही.
पावत्या कोणत्या? गुरुकृपा का?
हा?
गुरुकृपा.
गुरुकृपाच्या आडती जनरल मिटिंग होत्या, त्याच्यात मार्केट कमिटीने बोललं पाहिजे.
बरोबर आहे. देणार आहे ना आता. काय सांगितलं त्यांना, तारीख द्यायला वाटतं. काहीतरी.
आता तारीख गंजी 31 जानेवारी देईल.
तारीख पे तारीख.
तारीख पे तारीख. अशी तारखा किती गेले? जर आठव्या महिन्यातले, आपलं 10व्या महिन्यातल्या पाट्या हे किती दिवस झाले?
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. होऊन जायला पाहिजे हो. काय प्रॉब्लेम आहे? गेले होते का तुम्ही आरतीमध्ये?
मग गेलो तो, चक्कर किती झाली आडतीवाली या पुढच्या मंगळवारी, या पुढच्या सोमवारी, चालूच आहे.
आरतीवाले काय सांगते मग? एवढंच सांगत आहे.
एवढंच सांगत.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं दादा?
खरंच म्हणलं.
कुठला माल आहे? 225 आहे. ठीक. ग्राफ्टिंग. ठीक आहे, चालेल दादा. आपली का? तुमची नाही का? कुठला माल दादा? काय भाव मागितला आज? अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल चालेल. नाही काका आज? अजून मागितलंच नाही. कुठला आहे आपला माल? उमराळे. ठीक आहे. 225.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, मंडीमध्ये फक्त गाडी आणि शेतकरी दिसतील आपल्याला. आज व्यापाऱ्यांची संख्याच बऱ्यापैकी कमी होऊन गेली. व्यापारीच दिसा ना मार्केटमध्ये आज. मित्रांनो, बघू शकता तुम्ही सध्याची मंडी परिस्थिती. नाही तर या टायमाला जवळपास गाड्या निघायला सुरुवात होती. तीच आजची मंडी परिस्थिती अशी का आज गाड्यांपाशी व्यापारीच नाही. इकडं पण व्यापारी कमी झाले मित्रांनो, बघू शकता आजची मंडी परिस्थिती. मागितलं का नाही काका आज? मागितलं का नाही?
काय नाही, आता चालू एवढ्यात.
ठीक आहे, डायरेक्ट तुम्ही तर टेम्पोच भरून आणला, शेवट करून आणला का? का चालू आहे बऱ्यापैकी?
भरपूर माल आहे.
कुठला माल आहे आपला? करंजवनचा. मग आजची काय परिस्थिती वाटते एकंदरीत तुम्हाला मंडीची?
काय आता ते गिरायकच नाही.
गिरायकच आहे ना आज लवकर. ठीक आहे, चालेल चला. मग अपेक्षाचं काय आज? अपेक्षाचं विचारणच नाही, जायला तरी पाहिजे बा.
200-250 रुपये. 200-250 जायला.
ठीक आहे, चालेल चला, ओके. वरायटी कोणत्या आपल्या? सुपर माल आहे नवीन. चालेल चला, धन्यवाद. काय काका, काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती फुकट दिसते.
आज फुकट द्यायचे का?
फुकट.
काय हा ना, आज तर डायरेक्ट शेतकरी जण हमाल दिसू राहिले.
कोणी मागत नाही काही. फक्त शेतकरी दिसतात बुवा आज.
पहिली गोष्ट हमाल आणि शेतकरी.
दोस्त आहे, आजपर्यंत.
हे व्यापारी पळू राहिले बा या बा. काय हो?
व्यापारी पळतील, व्यापारी काय एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही व्यापाऱ्याचं. ज्यूसला ऐकलं तरी पैसे व्हायले शेतकऱ्यांनी, एवढं काय त्यांच्या मागे नाही हिंडायचं.
बरोबर, पण आपला माल तर मोठा दिसू राहिलो.
माल काय सुपर आहे.
ठीक आहे, चालेल.
गिरायक नसल्यावर काय?
हा ना, आजची परिस्थिती लईच वाईट वाटते.
हा.
हो वडचे साहेब, आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती 200-250.
बस, पण मग घ्यायला तर पाहिजे ना, घ्यायला कोणी आहे ना आज लवकर?
विकत नाही तर काय करतील? येतील, येतील, घ्यायला येतील.
ठीक आहे, चालेल. मग माल येऊन देतील ते, लाईन होऊन देतील आज पुरी.
झाले का कांद्याच्या संपल्या का मग तांबुटे चालू करायचे.
अशी गंमत आहे आजची. ठीक आहे, चालेल चला. माल कुठला आहे आपला? दहीगाव. मागितलं का नाही आज?
नाही अजून, आज व्यापारी शांत आहे, येऊच नाही राहिले.
व्यापारीच नाही आले ना अजून? ठीक आहे, चालेल चला. मग अपेक्षा तर काय आज अपेक्षा विचारण्यातच माझ्या नाही.
मागितलं तर.
हा. हो, कुठली दादा तुमची का? दहीगाव, भोयगाव. मागितलं का नाही शाहूला पण?
नाही मागितलं नाही.
नाही का? ठीक आहे. नवीन चालू आहे प्लॉट? किती तारखेची लागवड आहे? सप्टेंबर मधले का ऑगस्ट? ठीक आहे. माल कसं काय हो लेटमध्ये? चांगले निघते का? ठीक आहे, चालेल चालेल. भाई, काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे?
आज जाऊ राहिलं ना भाई, टॉप माल
200-250 रुपये टॉप माल जाऊ राहिला.
बस.
हा.
चालू केलं का तुम्ही?
नाही, आता चालू नाही.
नाही का?
नाही, ऑर्डर नाही आज.
ठीक. कुठला माल आहे काका?
आडगाव.
आडगाव टप्पा?
नाही.
इथला आडगाव. मागितला का नाही आज?
मागितलं 200 रुपये.
200 ने मागितलं. ठीक आहे. आज चलायचं अवघड परिस्थिती हो.
काल 300 रुपये दिला होता, आज 200 रुपये.
ठीक आहे, चालेल. प्लॉट किती दिवस चालतील अजून?
चालेल अजून 2 महिने.
अजून 2 महिने. ग्राफ्टिंग आहे का?
हा, ग्राफ्टिंग.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
वराठी योगी 35.
चालेल चालेल. हो, मागितलं आपला? मागितलं का नाही मीडियमला? मागित. कुठला माल आहे आपला? बोराळ. ठीक आहे, चालेल चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती. मंडीमध्ये व्यापारीच नाही आणि मागायला पण व्यापारी आहे ना जवळपास, त्याच्यामुळे बाजारभावाचा अंदाजच आहे ना. पण एक दोन वकल मागितले मित्रांनो 200 225 रुपयेपर्यंत. तेवढीच मंडी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.